नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग बघूयात आज Nainital, Mussoorie, Corbett Park, Ranikhet ही एक आनंददायी सहल. सकाळी साडेआठ वाजता ऋषिकेशकडे प्रयाण करण्यासाठी निघालो. अकरा वाजेपर्यंत ऋषिकेशला आलो. येताना गाडी डेहराडूनहून आली, त्यामुळे डेहराडूनची ओझरती भेट झाली. ज्या रस्त्याने गेलो तोच रस्ता पुढे होता. ऋषिकेशला एक गाईड होता. त्यानं आम्हाला लक्ष्मण झुला, राम झुला दाखवला. लक्ष्मण झुल्यावरूनच गंगेच्या पलीकडे गेलो. तिथं एका सरकारमान्य दुकानात गेलो. तिथं खऱ्या स्फटिक माळा, खऱ्या रुद्राक्षांच्या माळा, नवग्रहांच्या माळा खरेदी केल्या. तिथल्या किमती खूपच होत्या, तरीही लोकांची गर्दी तिथे होती आणि खरेदीही केली खूप लोकांनी. ते सर्व पाहून डोळे तृप्त झाले. काली कमलीवाला यांचा स्वर्गाश्रम पाहिला आणि पुढे चोटीवाला यांच्याकडं जेवण घेतलं. लोक आपल्या हॉटेलची कशी जाहिरात करतात याचा उत्तम नमुना इथं दिसला. संपूर्ण मेकअप केलेला आणि मोठी शेंडी घातलेला एक माणूस हातात घंटी घेऊन ती वाजवत होता की चला चला जेवण तयार आहे. <laughs> अशी दोन माणसं दोन ठिकाणी उंच जागी बसून लोकांची मनं आकर्षित करत होती. त्यांचे फोटो काढून झाले. तिथून निघून गंगेत होडीनं फेरफटका मारला. पुन्हा सात सीटरच्या टेम्पोत बसून बसकडे आलो. बसमध्ये बसून हरिद्वारला एका तासात पोहोचलो. हॉटेल खन्ना पॅलेस इथे आम्ही उतरलो. संध्याकाळी गंगेच्या आरतीला जायचं होतं. सात वाजता आरती सुरू होते, पण जागा धरण्यासाठी लवकरच जावं लागतं. सर्व घाट गर्दीने अगदी तुडुंब भरलेले असतात. सहा वाजताच आम्ही सायकल रिक्षानं गंगा घाटावर गेलो. जणू काही शर्यत लागल्याप्रमाणे रिक्षा भराभरा पुढे गेल्या. सर्वात पहिली रिक्षा आमची पोहोचली. तेवढाच पहिला नंबर. सगळ्यांना बाय बाय करत पुढे गेलो. जाता जाता मज्जा. आम्हाला आरती घाटावर चांगली जागा मिळाली. बसायला प्लॅस्टिकचे रंगीबेरंगी कागद विकत घ्यावे लागले. गंगेत सोडायला फुलं, दिवा विकत घेऊन आम्ही रांगेत बसलो. यावेळेस शिस्त चांगलीच होती. व्हॉलेंटियर कोणालाही उठू देत नव्हते. मधून मधून ते गंगेचा जय जयकार करत होते आणि आम्हालाही करायला सांगत होते. अतिउत्साही माणसं मधूनच उठून गंगा माता की जय असं करून ओरडत होती आणि बाकीची माणसं त्यांना साथ देत होती.
एक तास करमणूक झाली. बरोबर सात वाजता आरती सुरू झाली. आरती घाटावर सर्व बाजूंनी आरती घेतलेले लोक गंगेची आरती करत होते. आरतीची मोठ्या आवाजात रेकॉर्ड लावलेली होती. स्पीकर होते, त्यामुळं ती ऐकू येत होती. मोठं विलोभनीय दृश्य होतं. हिंदू धर्माची परंपराच दिसून येत होती. आरती झाल्यावर आपल्याजवळची फुलं आणि दिवा गंगेत सोडताना मजा वाटत होती. गंगेत पाय बुडवण्याचं भाग्य लाभलं. पाण्यावर तरंगणारे दिवे पाहताना फारच सुंदर दिसत होतं. बाकी कुठेही असं दृश्य दिसत नाही. देवदर्शन केलं. गंगेवरील सर्व देवळाच्या मूर्तींचे दर्शन घेऊन आम्ही परत फिरलो. रामदेव महाराजांच्या हरिद्वार इथल्या आश्रमाचं बसमधून दर्शन घेतलं. खूपच मोठा परिसर आहे. वेगवेगळ्या वनस्पती विकसित केलेल्या आहेत. हे पाहून मन तृप्त झालं. पूर्वी गंगास्नान झालं होतं. आरती पाहिली होती. दोन तीन दिवस हरिद्वारला आमचा मुक्कामही होता. त्यामुळं आता अगदी वेळ थोडा जरी मिळाला तरी त्याचं फारसं दुःख झालं नाही. सायकल रिक्षानं पुन्हा हॉटेलकडे परतलो. आजचा सचिन ट्रॅव्हल्स बरोबरचा शेवटचा दिवस. पहाटेच चहा घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो. आता मूड परतण्याचा होता. सगळ्यांना घरची आठवण येत होती. गाडीत सर्वांनी मिळून खूप गाणी म्हटली. गाणी, गप्पा, विनोद, विडंबन काव्य असे सर्व प्रकार झाले. सुरुवातीला देवाची गाणी म्हटली, नंतर देशभक्तीपर गीतं आणि मधूनच नाट्यसंगीतही झालं. दोन तीन तासाचा वेळ कसा गेला ते समजलंच नाही. हरिद्वारपासून शंभर किलोमीटर खतौली इथं जेवण घ्यायचं होतं. तिथं गाडी थांबली. हॉटेल प्रशस्त जागेवर बांधलेलं होतं. हॉटेलच्या आत कार पार्किंगसाठी मोठी जागा होती. नव्वद गाड्या रांगेत उभ्या होत्या. आमच्या बसनं स्वतंत्र जागा निवडली आणि तिथे ती उभी राहिली. सर्वत्र सुंदर बगीचा होता. उतरल्या उतरल्या कॅमेरे सरसावले आणि पटापट फोटो काढले गेले. बगीचा अतिशय सुंदर ठेवला होता. वर्तुळाकार आकारात सर्वत्र झाडं, कारंजे होते. त्यामुळे एक प्रकारची शोभा आली होती. एका बाजूला पक्षी संग्रहालय होतं. तिथं वेगवेगळे पक्षी होते. तेही एक आकर्षण होतंच. तिथेही गर्दी होती. हॉटेलमध्ये भरपूर गर्दी होती. खाली सेल्फ सर्व्हिस, बगीच्यात खुर्च्या होत्या. तिथेही सेल्फ सर्व्हिस होती. आम्हाला मात्र वरच्या मजल्यावर जागा मिळाली होती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत कूच झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.